स्वर्गीय Gopinath Munde यांचे वारसदार कोण असा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेला जातोय आणि याच प्रकरणावरती आता Pankaja Munde यांच्या ज्या मामी आहेत Sarangi Mahajan यांना हा प्रश्न विचारला असता त्यांनी मुंडे भावा बहिणींवरती जोरदार टीका केली आहे. Gopinath Munde यांचे खरे वारसदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि बीडमधली जनता आहे असं त्यांनी सांगितलं. तर हे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आल्याची टीका देखील Sarangi Mahajan यांनी केली आहे.
एकीकडे स कोणी म्हण कोण असं म्हणतात काही लोक की Pankaja Munde वारसदार आहेत, काही लोक म्हणतात Dhananjay Munde वारसदार आहेत, मात्र तुम्ही दोघांचंही नाव नाही घेतलेलं आहे.
नाही नाही, त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे आणि त्यांचं तेवढं तळागाळाचं राजकारण पण नाही आहे. जे गोपीनाथरावांचं होतं, जननेते लोकनेते होते ते, तसे हे नाही आहेत. हे त्यांच्या मोठेपणामुळे त्यांच्यावर त्यांच्या आयत्या राजकारणावर तिथे येऊन त्यांच्या नावावर बसलेले आहेत. जमिनीसाठी असं करतात, गोपीनाथरावांनी असं कधी केलं नाही. काल परवाच तुम्ही बघितलं असेल Pasha Patel यांचं शंभर एकर जमीन त्यांच्या Phoenix Foundation ला गोपीनाथरावांनी दिलेली आहे आणि हे तर बळकावून राहिलेले आहेत. हे किस्से लोक आजही ते गेल्यानंतर डोळ्यात पाणी आणून सांगतात आणि हे त्याची मजा घेऊन गोपीनाथरावांच्या नावाची मजा घेऊन सगळ्यांना लुटत असतात, खंडण्या करत असतात. हेच बहीण भाऊ करतात आणि त्यासाठी ते एकच झालेले आहेत. त्यांचं एक होण्याचं कारणच हे आहे की त्यांना फक्त बळकवायचं आहे, लोकांना त्रास द्यायचा आहे, गोरगरीब जनतेच्या जागा लुटायच्या आहेत आणि पैसा जमा करायचा. कुठं नेणार आहेत हे आयुष्यात, कुठं पेडणार आहेत?